इथे होते मस्त इडली आणि इथे मी तुरीची डाळ लावली आहे आणि इथे चटणी बनवून घेते. नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर आज आहे सॅटरडे. तर सॅटरडेला घेतला होता मी व्लॉग करायला. तर पूर्ण व्लॉग करणार होती, पण त्याच्यानंतर मला वेळच नाही मिळाला आणि अपलोडसुद्धा करायला वेळ नाही मिळाला. तर माझी चटणी बनवून झाली आहे खोबऱ्याची आणि डाळसुद्धा लावली आहे मी कुकरला तुरीची आणि इडलीसुद्धा झाली आहे. तर सांबार मला बनवायचा आहे, तर डाळ झाली का मग मी सांबार बनवते. तर इडली एका साईडला ठेवली होती मी व्हायला. इडलीला जरा वेळ लागतो. डोसे असेल तर मग आधी सांबार आणि चटणी बनवून घेते आणि नंतर मग डोसे बनवते. तर इडली असल्यामुळे मग पहिले मी इडली बनवायला ठेवली, तर अजून एका साईडला लावणार आहे. सांबार कसं बनवते मी, एकदम सिम्पल रेसिपी आहे. इडली ना मी चांगले बनवते, पोहेसुद्धा टाकते मी ह्याच्यात, पण माझ्याकडे पोहे संपले होते, तर हे ना चिटकत होते बहुतेक, साच्याला तेल व्यवस्थित लागलं नसेल त्यामुळे, पण एकदम सॉफ्ट झाले आहेत. थोडेसे मी मेथीचे दाणेसुद्धा टाकते, फर्मेट छान होतं त्यासाठी. तर पोहे मी लगेच भिजून वाटून घेते मिक्सरला, संपल्यामुळे नाही टाकले, नाही तर पोहेने पण छान सॉफ्ट होतात. तर इथे मी आता सांबार बनवून घेते. कुकरसुद्धा थंड झाला आहे आणि एका साईडला इडली लावली होती तर तेही झालं आहे. तर मी इथं कांदा टाकला आहे, त्याच्यात जिरे आणि मोहरीसुद्धा टाकला आहे आणि ह्याच्यात मी भाज्या कापून घेतल्या आहेत.
घरामध्ये ज्या भाज्या आहेत त्याच घेतल्या आहेत. वांगी घेतला आहे, शेवगा घेतला आहे, दुधी घेतला आहे आणि गाजर घेतला आहे. तर एकदम मी बारीक कट करून घेतला आहे. सांबारमध्ये जरा मोठ्याच भाज्या कापलेल्या असतात, तर भोपळासुद्धा टाकतात, पण जे आहे तेच मी घेतलं आहे. तर तुम्हाला जे वाटेल त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी आता भाज्या टाकते आणि छान त्या शिजून घेते. त्याच्यात मसाले थोडेफार टाकते, गरम मसाला, लाल तिखट, हळद. मग अशी पण डाळीत मी हळद टाकली आहे, त्यामुळे आता मी थोडीच टाकते. आणि कुकरला डाळ पण छान शिजली आहे, तर ती पण व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी नेहमी आहे ना मोठ्या पातेल्यातच बनवते सांबार. तुरीच्या डाळीसोबत मी भाज्या डायरेक्ट कुकरलाच लावणार होती, पण जास्त भाज्या शिजतील त्यासाठी मग मी लावल्या नाही. पण नंतर मग मी कुकरलाच लावलं, कारण की पातेलं छोटं पडलं, तर त्यासाठी मग परत मी कुकरलाच लावून घेतलं आणि भाज्या थोड्या वेळ शिजू दिल्या. आणि इथे डाळ पण छान शिजली आहे. टमॅटो नाही टाकला, कारण की मी डाळीमध्ये आधीच टमॅटो टाकला होता. आता मी नेक्स्ट टाईम बनवेल तेव्हा डायरेक्ट कुकरला डाळ आणि भाजीसुद्धा फोडणी देईल आणि छान शिट्ट्या तीन होऊ दिल्या का शिजून जाईल. तीन शिट्ट्यामध्ये भाज्या जास्त शिजतील, त्यासाठी मग मी भाज्या टाकून एकच शिट्टी होऊ दिली, कारण की डाळ आधी शिजली होती. तर गरम पाणी टाकते मी ह्याच्यात, थोडंसं सांबार जरा जास्तच करते, कारण की संध्याकाळी भातासोबतसुद्धा चांगला लागतं सांबार त्यासाठी. तर याच्यात मी चिंचेचं जे पाणी करतं तर ते मी टाकलं आधीच आणि मी रेकॉर्डच करायचं विसरून गेली कॅमेरामध्ये. आणि आता मी ह्याच्यात टाकते सांबार मसाला. तर सांबार मसाला थोडासा मी जास्त टाकते, सांबार जास्त असल्यामुळे. आणि व्यवस्थित उकळू देते, एकच शिट्टी होऊ देते, भाज्या पण छान शिजतात. तर मोठ्या मोठ्या भाज्या कट केल्या ना तर चिकू आणि संदीप खात नाही, ते भाज्या काढून ठेवतात साईडला, त्यासाठी मग मी थोडंसं बारीकच तुकडे केले आहेत. सांबार झाला का मी तुम्हाला दाखवते कसा झाला आहे. आणि शिवानी सोनवणे आहेत, तर त्यांनी सांगितलं की प्लेटमध्ये वाढलं का आम्हाला दाखवत जा, छान वाटतं बघायला. तर कधी कधी मी दाखवते, कधी कधी खूप घाई असेल तर राहून जातं. तर इथे मी एकच शिट्टी होऊ देते कुकरची आणि तुम्हाला पण दाखवते कसं झालं आहे सांबार. खूप मस्त झालं होतं, चव पण खूप चांगली लागत होती. तर मी शॉपिंग काही केली होती तर तेही मला तुम्हाला दाखवायचं होतं, तर संडेलाच दाखवणार होती, संडेलाही मला वेळ नाही भेटला. आणि हे बघा सांबार खूप भारी झालेलं, भाज्या पण खूप जास्त शिजल्या नव्हत्या. तर इथे आता मी नाश्ता करतो आणि शिवानी सोनवणे ताईंना पण मी दाखवते प्लेटमध्ये कसा वाढला आहे मी.
मीठच नाही टाकलं. नाही टाकेल काय?
तुला मीठ पाहिजे का रे? ते सांग.
चटणी पण बनवून टाकली. चटणी पण थोडीच बनवली. चिकू खात नाही.
लेट जाते, मग नारळ पण घेऊन.
कसं आहे?
एक नंबर.
नमस्कार, कशा आहात? मस्तच असाल. तर आज आहे सोमवार. मी शनिवारी घेतला होता ब्लॉग करायला, म्हटलं पूर्ण दिवसाचा ब्लॉग करेल, पण त्याच्यानंतर मला वेळच नाही भेटला. तर शनिवारी मी विचार केला पूर्ण ब्लॉग करेल, पण नाही झालं, वेळच नाही मिळाला. मला बाहेर पण जायचं होतं, थोडंफार मला काही सामान घ्यायचं होतं, तर तेही घेतलं मी. आणि थोडीफार मी शॉपिंग केली आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवते आज. आणि आज आहे सोमवार, मी रविवारीसुद्धा ब्लॉग केला नाही. कधी ब्लॉग करायला घेतला तर आज जरी शूट केला असेल तर एक ते दोन दिवसात मी अपलोड करते. आज शूट केला आहे आणि आठ दहा दिवसानंतर मी अपलोड करत नाही, एक ते दोन दिवसात होऊन जातं, पण मला वेळच नाही मिळाला. तर हा मला ब्लॉग आजच अपलोड करायचा होता, शनिवारी पूर्ण दिवसाचा करायचा होता आणि सोमवारी अपलोड करायचा होता, सोमवारी टाकायचा होता मला, पण वेळच नाही मिळाला. तर म्हटलं आज तरी मी ब्लॉग करते. तर आज आहे सोमवार, बघू आता मी जमलं तर उद्या अपलोड करेल. वाटत नाही आता मला उद्याही वेळ आहे, थोडीफार कामं आहेत, त्यासाठी शॉपिंग केली ते दाखवते तुम्हाला. तर मी हे घरी घालण्यासाठी घेतली आहे पॅन्ट. घरी म्हणजे बाहेर पण जाऊ शकतो आपण. कॉटनमध्ये आहे आणि कम्फर्टेबल आहे, याला असं चेकसुद्धा आहे आणि लाईट वेट आहे, क्वालिटी पण छान आहे. तर ही पण अशी सॉफ्ट आहे एकदम, मटेरियल ह्याचं एकदम सॉफ्ट आहे. तर ही पण घरी घालायला आहे, चांगली आहे. सकाळी वॉकला वगैरे गेलो तेव्हा पण छान आहे घालण्यासाठी, लाईट वेट आहे. आणि दुसरी मी ही घेतली आहे, प्रिंटेड आहे. माझ्याकडे ह्याच्यावरचा असा सेम टॉप आहे प्रिंटेड फ्लावर प्रिंटमध्ये, त्यासाठी मग मी ही पॅन्ट घेतली, त्यावर मॅच होईल म्हणून. आणि ह्यांच्यावर माझ्याकडे टी शर्ट आहे, कोणतेही मी मॅच मिसमॅच करून घालून घेते. तर ही एक पॅन्ट आहे आणि ह्याचा पण फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे. तर ह्यांना मी वॉश नाही केलं आहे. एक मी हे शॉर्ट घेतला आहे. मला पॅन्टपेक्षा कम्फर्टेबल हे शॉर्ट वाटतात बरे, मला लूज कपडे खूप बरे वाटतात घालायला घरात. तर हे पण अशी प्रिंटेड आहे, ह्याचं पण फॅब्रिक खूप चांगला आहे, सॉफ्ट आहे. दुसरा मी हा एक टी शर्ट घेतला आहे, सेम कलरचा चिकूकडे आहे, तर म्हणून मग मी पण हाच घेतला. म्हटलं कधी घातलं तर आम्ही सेम. तर मी हे बाहेर पण घालू शकतो आपण आणि घरी पण. ह्याच्यावर असं एक डिझाईन आहे, मी घालून कंटाळते पण खराब होत नाही, तर मी असेच मग देऊन टाकते कोणाला, पण फाटत नाही, खराब होत नाही किंवा त्याचा कलर आहे तो लाईट पडत नाही. त्यासाठी थोडीशी प्राईस जरी जास्त असेल ना तरी ती क्वालिटी पण चांगली असते. तर दुसरा हा एक ब्लॅक आहे, ब्लॅक माझ्याकडे खूप आहे, पण चिकूला आणि संदीपला आवडला त्यामुळे मग हा घेतला. माझ्याकडे ब्लॅक टी शर्ट खूप आहेत, मला ब्लॅक कलर खूप आवडतो, त्यासाठी मला पटकन आवडतं ब्लॅक कलरचा. आणि ह्याचे असे थ्री फोर स्लीव्ज आहेत.
आणि हा थोडासा ना ट्रान्सपरंट वाटतो, ह्याच्यामधून स्लीप वगैरे घालावी लागेल. थोडासा पातळ आहे कपडा, पण एकदम सॉफ्ट आहे, स्ट्रेचेबल आहे. आहे जीन्सवर घालण्यासाठी. ह्याचा कलर खूप आवडला मला. आणि ह्याचे पण असे थ्री फोर स्लीव्ज आहेत. आणि हा पण असा स्ट्रेचेबल आहे. हा असा पीच कलरमध्ये आहे आणि ह्याची पण लेंथ अशी जास्त, ह्याची लेंथ जरा जास्त आहे टी शर्टपेक्षा. ह्याचे असे पफमध्ये स्लीव्ज आहेत, छान आहे हा पण. त्याच्यावरतीच मी ही पॅन्ट घेतली आहे. अशामध्ये भरपूर कलर होते त्याच्याकडे, पण मी हा एकच घेतला. मला अजून घ्यायचे होते पण खूप कपडे झाले त्यामुळे होते. तर हा ह्याच्यावर मॅच होतोय. ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे हे छान असल्यामुळे मग मी हा कलर घेतला. तर ही पॅन्ट पण छान आहे, थोडी सॉफ्ट आहे. बस. आणि संदीपने दोन टी शर्ट घेतले आहेत. तर एक आहे विदाऊट कॉलर, तेही तुम्हाला मी दाखवते. तर संदीपने हे दोन टी शर्ट घेतलेत. ह्याला असा कॉलरसुद्धा आहे. तर तो असे कॉलरचे घालतो, तर त्याला म्हणते मी असे राऊंड नेकचे सुद्धा घालत जा, म्हणजे कसे घेतले तर मग मला सुद्धा होतात, मी घालू शकते, कळून येत नाही तेवढं जेंट्सचे आहेत म्हणून टी शर्ट्स. तर असे राऊंडवाले असेल तर मग तोही घालतो आणि मीही घालते. ओव्हर साईजचे टी शर्टसुद्धा मी घालते, लूज असतात ते, तर कम्फर्टेबलसुद्धा वाटतात. तर मग त्यासाठी म्हटलं मी हा घे, म्हणजे तुलाही होईल आणि मलाही होईल. ह्याचा कलर खूप आवडला मला. हे बघा, हे ब्लॅकवर सुद्धा खूप सुंदर दिसते कॉम्बिनेशन. तर हे आहे त्याचं, पण मी सुद्धा घालणार. तोपर्यंत बाय.